तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत जात असेल तर ही घटना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शाळेत जाणाऱ्या एका मुलीच्या बाबतीत एक असा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. सोशल मीडियावर या मुलीच्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि ज्यामुळे सर्व पालकांची झोप उडाली आहे. लहान मुलं, शाळेत जाणारी मुलं किंवा मुली खूप निष्पाप असतात. ज्या वयात मुलांना जगाची माहिती नसती, खेळण्या बागडण्याच्या दिवसात त्यांच्या कोवळ्या वयात त्यांच्यासोबत असे काही प्रकार घडतात की ज्यामुळे आई वडिलांमध्ये एक मोठी चिंता निर्माण होत असते. ही घटना घडली एका आठवीत शिकणाऱ्या मुलीसोबत. आठवीची मुलगी जिच्यासोबत हा असा प्रकार घडल्यामुळे संपूर्ण राज्यातील पालकांच्या मनात चिंता निर्माण झाली आहे. वरवर पाहता ही घटना अगदी साधी वाटेल, पण ही घटना केवळ एका मुलीची किंवा कुटुंबाची नाहीये, तर ही आपल्या संपूर्ण समाजाची समस्या आहे. विशेषतः पालकांसाठी एक मोठा इशारा आहे. आजच्या डिजिटल युगात, सोशल मीडियाच्या काळात, बदलत्या जीवनशैलीच्या काळात तुमचं मुलांचं संगोपन करणं ही पालकांची जबाबदारी असते. तर पालकांच्यात काही चुका होतात, नकळत काही चुका होतात, थोडं दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे तुमच्या मुलामुलींचं कसं भविष्याचं वाटोळं होऊ शकतं याचाच आरसा दाखवणारी ही घटना आहे. विशेषतः राज्यातील पालकांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची तातडीची सूचना आहे. मग नेमकं या आठवीच्या मुलीसोबत नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे सर्व पालकांची झोप उडाली आहे? पालकांची नेमकं कोणती अशी चूक होती की त्यामुळे अशा घटना घडत असतात? तुमचे मुलं मुली शाळेत कॉलेजला जात असतील तर तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जिने संपूर्ण महाराष्ट्र हादरवला. ही घटना आहे महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात घडलेली. एक शांत गावात राहणारी एक पंधरा वर्षाची आठवीत शिकणारी एक मुलगी शाळेत अत्यंत हुशार, वेळोवेळी अभ्यास करायची, आई वडिलांचं म्हणणं ऐकायची. पण काही दिवसापासून अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं होतं. अगदी चांगला अभ्यास करणारी, निरोगी आहार घेणारी, व्यायाम करणारी अशी मुलगी की जिच्या पोटात दोन महिन्यापासूनच अचानक दुखायला लागलं होतं. सुरुवातीला अधूनमधून दुखायचं, पण हा पोटदुखीचा त्रास खूप वाढला होता. सुरुवातीला घरच्यांनाही दुर्लक्ष केलं. ज्यावेळेस ती आईला सांगायची त्यावेळेस आई म्हणायची की रात्री तू शिळा भात खाल्ला होता, किंवा म्हणायची रात्री तू शिळी भाकर खाल्ली होती, किंवा काहीतरी तू असंच वरचेवर काहीतरी खाल्ला असेल त्यामुळे तुझं पोट दुखत असेल. पण त्यांना माहिती नव्हतं की त्या पोट दुखण्यामागं एक प्रचंड मोठं धक्कादायक कारण उघडकीस येणार होतं, ज्याची आईवडिलांना कल्पना नव्हती. त्यांनी त्यावेळेस तिच्याकडे दुर्लक्ष केलं. ते पोटात काहीतरी खाल्लं म्हणून दुखायचं म्हणून टाळायचे. पण एक दिवशी अचानक हा त्रास खूपच वाढला. पोट खूपच दुखायला लागलं म्हणून आईला काळजी वाटू लागली. आई वडिलांची परिस्थिती तिची खूप गरिबीची, जेमतेम होती. आई वडील मोलमजुरी करून जगत होते, त्यामुळे दवाखान्यात येण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसायचे आणि वेळही उपलब्ध नसायचा. पण एके दिवशी आईने तिला सगळं काम सोडून एका खाजगी दवाखान्यात नेण्याचा निर्णय घेतला. मुलीला दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी मुलीची तपासणी केली, रिपोर्ट आले आणि एक धक्कादायक सत्य जगासमोर आलं.
जेव्हा डॉक्टरांनी तिच्या आईला हे भयानक सत्य सांगितलं त्यावेळेस आईच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टर सुद्धा चकित झाले. डॉक्टरांनी सगळ्यात आधी रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट मुलीचा आला होता तो तिच्या आईला दाखवला. त्या रिपोर्टमध्ये काय आहे ते समजावून सांगितलं. आईचा चेहरा धक्क्याने फिका पडला होता, डोक्या डोळ्यातून पाणी येत होतं, ती गोंधळल्यासारखी स्तब्ध झाली होती. मग डॉक्टरांनी नेमकं असं काय सांगितलं की ज्यामुळे आईच्या पायाखालची जमीन सरकली आणि ही गोष्ट महाराष्ट्रात पसरल्यावर संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला, चर्चा सुरू झाली. आता ते पुढं उघड झालं. आता त्याच्यामध्ये डॉक्टरांनी काय सांगितलं होतं याची पोलीस तपास देखील झाला, पोलिसांची मदत घेतली. मुलीसोबत काय प्रकार घडला होता, तो प्रकार घडवणारा कोण होता याचा तपास पुढे आल्यानंतर आणखीनच खळबळ ही संपूर्ण देशामध्ये पसरली होती. खरं तर तिच्या आईने केलेलं दुर्लक्ष आणि दवाखान्यात नेल्यानंतर तिचा पाहिलेला रिपोर्ट यामध्ये काय कनेक्शन आहे, नेमकं चूक कोणाची होती, आईची होती की मुलीची होती की काय विषय होता? खरं तर हा प्रत्येक पालकाचे डोळे उघडणारा हा व्हिडिओ असणार आहे. डॉक्टर म्हणाले की तुमची मुलगी रिया, तिच्या आईला उद्देशून ते बोलत होते, आईच्या डोळ्यात डोळे घालून अगदी शांतपणे ते बोलले, तुमची मुलगी रिया ही गर्भवती आहे. आता पहा, पंधरा वर्षाची जी मुलगी जी फक्त आठवीमध्ये शिकत आहे ती चार महिन्याची गर्भवती आहे. एका क्षणासाठी आईला विश्वासच बसेना. तिने डॉक्टरांना पुन्हा तपासणी करण्याची विनंती केली. तपासणी झाली पण रिपोर्ट तेच सांगत होते. पुन्हा तपासणी केली, पुन्हा रिपोर्ट तेच होते. पंधराव्या वर्षी आठवीत शिकणारी मुलगी गर्भवती होती. आईसाठी आता डोंगर कोसळल्यासारखं होतं. सगळ्यात आधी आईने रागारागात मुलीच्या दोन तीन कानाखाली तिथेच टेकवल्या, पण राग शांत झाल्यावर आईने मुलीला विश्वासात घेऊन विचारायला सुरुवात केली. मुलीने सर्व पहिल्यापासून सांगितलं, पण ते अत्यंतच धक्कादायक होतं. आई मुलीने सांगितलं की हे कसं घडलं. आईने मुलीला घरी आणून विचारलं तेव्हा समोर आली ती गोष्ट जी प्रत्येक पालकासाठी एक मोठा धडा आहे. रिया रोज शाळेत जाण्यापूर्वी तिच्या वर्गमित्राच्या तिच्या वर्गमैत्रिणीच्या घरी जायची. तिची एक मैत्रीण होती जी त्यांच्याच गावात राहत होती. ती दरवेळेस रिया तिला तिच्या घरी घ्यायला जायची आणि त्या घरातून त्या दोघी मैत्रिणी शाळेत जायच्या. त्यांची मैत्री अगदी घट्ट होती. पण या मैत्रिणीचा एक लहान भाऊ होता, तो रियापेक्षा एक वर्ग लहान म्हणजे सातवीत शिकत होता. आता मैत्रिणीचा भाऊ म्हणून नक्कीच त्यांच्यामध्ये एक मैत्री तयार झाली होती. मैत्रिणीचा जो भाऊ होता तो वयाने लहान असल्यामुळे कोवळ्या वयातच त्यांच्यामध्ये एक आकर्षण निर्माण झालं. मैत्रीचं नु- रूपांतर नंतर प्रेमात झालं. रियाची मैत्रीण होते तर मैत्रिणीचे आई वडील देखील दोघे शेतमजूर होते. ते बऱ्याच वेळा सकाळी शेतात कामासाठी जायचे, मजुरीला जायचे. त्यामुळे रिया ज्यावेळेस घरी यायची तेव्हा तिची मैत्रीण कधी कधी ती अ, शेतामध्ये गेलेली असायची. त्यामुळे तिचा भाऊ घरामध्ये एकटाच असायचा. मग कुणी मोठं नसायचं. मग हे पाहून रिया आणि तो मुलगा भेटायचे. कधी रिया त्याच्या घरी जायची तर कधी तो रियाच्या घरी जायचा. शाळेचे पुस्तक घेण्याच्या बहाण्याने या ना त्या कारणाने त्यांना एकांतात क्षण मिळायचा आणि त्यांनी या क्षणाचा गैरफायदा घेतला. आणि पंचवीस जानेवारीला जेव्हा मैत्रिणीचे आई वडील शेतात गेले असताना घरात कुणीच नव्हते, त्याच वेळेस त्यांचा संबंध प्रस्थापित झाले. त्यानंतर असे प्रकार वारंवार घडले. जेव्हा घरात मोठी माणसं नसायची त्यांना एकांत मिळायचा आणि याच संबंधातून रिया गर्भवती राहिली होती. एप्रिल महिन्यामध्ये पोटात दुखायला लागल्यानंतर रियानं दुर्लक्ष केलं होतं, कारण की तिला भीती वाटत होती. पण वेदना वाढल्याने आईला डॉक्टरांकडे जावं लागलं आणि दवाखान्यातून घरी आल्यानंतर आईने रागानं रियाला विचारलं. सुरुवातीला ती काहीच बोलायला तयार नव्हती, पण कुटुंबातील इतर सदस्यांनी, नातेवाईकांनी तिला प्रेमात घेऊन, विश्वासात घेऊन विचारल्यावर तिला धीर दिल्यानंतर तिने घडलेला प्रकार सांगितला. तिने त्या सातवीत शिकणाऱ्या मुलाचं नाव सांगितलं. त्या मुलाला नातेवाईकांनी सर्वात आधी घरी बोलवलं. त्या मुलाला विचारलं की हे खरं आहे का, ही मुलगी सांगते ते खरं आहे का? तर त्या मुलाने देखील कबुली दिली. मुलगा असा म्हणाला की आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि आम्ही दोघ एकमेकांसोबत लग्न देखील करणार आहोत, असंही त्या मुलानं कबुली दिली. आणि हे ऐकून तिथं उपलब्ध असणारे नातेवाईक आणि मुलीच्या आईवडिलांना देखील मोठा धक्का बसला, कारण की इतका छोटासा मुलगा त्या ठिकाणी लग्नाच्या गप्पा कसं काय करतोय हे ऐकून कुटुंबाला एक मोठं आश्चर्य झालं होतं. तर त्या ठिकाणी तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून कारवाई केली. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी सातवीत शिकणाऱ्या त्या अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला गेला. त्याला ताब्यात घेऊन बाल सुधारगृहात पाठवलं. सध्या या प्रकरणाचा जो तपास आहे तो तपास त्या ठिकाणी पोलीस करत आहे. आता हा जो प्रकार घडलेला आहे तर यामधून पालकांनी नेमकं काय घ्यायचं आहे, कशी काळजी घ्यायची आहे, कारण की आजच डिजिटल युग, सोशल मीडियाचा काळ आहे, सोशल मीडिया वाढलेला आहे, त्यामुळे मुलांचं जपणं, मुलांचं संगोपन करणं आता याची जबाबदारी ही नश निश्चितच वाढलेली आहे. फक्त त्यांच्या गरजा पूर्ण करून त्यांना चांगलं शिक्षण देऊन आपली कर्तव्य संपत नाही, तर आपण आपल्या पालकांशी, पाल्यांशी किंवा आपले मुलं मुले आहेत त्यांच्याशी कसा संवाद साधतो, त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, त्यांच्या मित्रांमध्ये काय गप्पा सुरू आहेत किंवा काय त्यांचे विचार आहेत, हे प्रश्न विचारायला तुम्ही सांगायला पाहिजेत. त्यांच्या शारीरिक मानसिक बदलाबद्दल त्याला माहिती दिली पाहिजे. चांगले स्पर्श, वाईट स्पर्श याच्याबद्दल फरक शिकवला पाहिजे. ही घटना सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेली आहे. काही माहितीनुसार ही घटना दोन हजार बावीस तेवीसच्या सुमारास घडलेली असू शकते की पुन्हा एकदा चर्चेत आली. पण ही घटना जुनी असो किंवा नवी असो, आपल्यात ही खूप काही शिकून जाते. पालकांनो, मुला मुलींच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करू नका. त्यांच्यावर नेमकं लक्ष ठेवा, त्यांच्याशी बोला, त्यांना सुरक्षित वातावरण द्या, ही आपली जबाबदारी आहे. जागरूक पालकच आपलं भविष्य घडवू शकतात. आज आपण शाळेत काय झालं असं वरवर विचारू नका. मुलांना विचारा की तुम्हाला कोणत्या गोष्टीमुळे आनंद झाला, कशामुळे वाईट वाटलं, त्यांना काही चिंता आहे का, त्यांच्या बोलण्याकडे लक्षपूर्वक माहिती घ्या. बोलणं मध्येच तोडू नका, प्रतिक्रिया देऊ नका, त्यांचं त्यांचं म्हणणं पूर्ण मांडू द्या. जेवण करताना, रात्री झोपण्यापूर्वी दहा पंधरा मिनिटं तरुण मुलांशी बोला. दिवसातून थोडा वेळ त्यांच्यासाठी ठेवा. तुमच्या मुला मुलींच्या मित्रांचे नावं काय आहेत ते देखील त्यांच्याकडून जाणून घ्या. शक्य असल्यास मित्रांच्या पालकांशी संपर्क साधा. तुमच्या मुलांचे मित्र घरी आल्यावर त्यांचे स्वागत करा. त्यांच्याशी ओळख निर्माण होईल असे संबंध प्रस्थापित करा. वेळापत्रकाची माहिती ठेवा. तुमचं मूल शाळेनंतर कुठं जातं, खेळायला कुठे जातं, किती वेळ बाहेर थांबतं याबद्दल तुम्हाला माहिती असायला हवी. जर ते मित्राच्या घरी जात असतील तर तिथे कोण कोण असतं आणि किती वेळ थांबणार याची चौकशी करा. घरी एकटे असताना नियम स्पष्ट करा. तुमची मुलं जर घरी एकटे असताना काय करू शकतात आणि काय करू शकत नाही याचे नियम स्पष्ट करा. अनोळखी लोकांसाठी दरवाजा उघडू नका. ऑनलाईन सुरक्षिततेबद्दल ते त्यांना समजून सांगा. तर अशा प्रकारची काळजी प्रत्येक पालकानं घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मुलं कुठल्याही संकटात, कुठल्याही अडचणीत सापडले तर असं नातं तयार करा, इतका ओपन संवाद ठेवा की ते तुमच्यासाठी बोलायला घाबरणार नाही आणि त्यामुळे ते सुरक्षित राहतील. तर पहा, पालकांची जागरूकता आणि सक्रिय सहभाग हेच मुलांच्या सुरक्षित भविष्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त पालकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.